नमस्कार मित्रो, सर्वांचं या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत. मित्रो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून काकडी किंवा इतर वेलवर्गीय ज्या फळभाज्या आहेत त्यामधील नर फूल मादी फूल कसं असतं आणि त्यामध्ये परागीभवन कसं केलं जातं, पॉलिनेशन करून ट्रू टू टाईप व्हरायटीची जी काही फळं आहेत ती कशी मिळवली जातात हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रो, या ठिकाणी आपण सध्या काकडीच्या प्लॉटमध्ये आहोत आणि या ठिकाणी आपण बघू शकता दोन प्रकारची फुलं आहेत. त्यामध्ये हा एक प्रकार आहे, हे अजून फुल उमललेलं नाही आहे. या ठिकाणी ही फुलं उमललेली आहेत. तसंच या ठिकाणी हे वेगळ्या प्रकारचं फुल आपल्याला दिसत आहे. तर हे जे दिसत आहे ते मादी फुल आहे आणि याच्या अगोदर जे आपण बघितलं हे ते नर फुल आहे. आता या ठिकाणी ही जी उमललेली फुलं आहेत ही पण आपण पाहू शकतो. तर ही सुद्धा सर्व नर फुले आहेत. आता मादी फुल ओपन झालेलं बघायचंच म्हटलं तर या ठिकाणी आपण पाहू शकतो. म्हणजे फळासारखा आकार लहान अवस्थेतच ज्या फुलांना असतो ती मादी फुलं असतात आणि या फुलांचं प्रमाण अतिशय तोडकं असतं. आता ही फुलं उमलल्यानंतर या ठिकाणी आपण बघू शकतो मधमाशा फुलांमध्ये मध गोळा करायला येतात आणि त्यांच्या पायाला पोलन चिकटून त्या परत जेव्हा फिमेल फ्लावरवरती जाऊन बसतात त्यावेळेस पॉलिनेशन होतं आणि या वेलवर्गीय पिकांमध्ये फळधारणा होत असते. परंतु आपण घरच्या घरीसुद्धा जर आपल्याला ट्रू टू टाईप ते व्हरायटी किंवा ती जात मेंटेन ठेवायची असेल आणि तिच्या जी काही प्युरिटी आहे ती आपल्याला जतन करून ठेवायची असेल तर आपण घरच्या घरीसुद्धा परागीभवन करू शकतो. आता ते कसं करायचं ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूयात. तर या ठिकाणी आपण हे मादी फूल बघू शकता, हे उमललेलं नाही आहे अजून आणि असंच दुसरं नर फूल आपल्याला बघायचं आहे.
हे अजून उमललेलं नाही आहे. एक दिवस अगोदर आपल्याला अशी न उमललेली फुलं शोधून काढायची आहेत. त्याच वेलीवरचं हे मादी फूल आणि या ठिकाणी हे नर फूल आहे. आता याला कापूस कसा लावायचा हे आपण बघूयात. लावता तर या मादी फुलाला मधमाशा या फुलावरती उमलल्यानंतर उद्या सकाळी येऊन बसू नयेत म्हणून आपण कापसाने एक दिवस अगोदर अशा प्रकारे त्याला गुंडाळून ठेवणार आहोत. आणि नर फूलसुद्धा त्यातील आपल्याला पोलन कलेक्ट करायचे आहेत, त्यामुळे त्या फुलाला सुद्धा आपण कापसाने गुंडाळून ठेवणार आहोत. हे एक दिवस अगोदर आपल्याला करायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी बरोबर सकाळी नऊ दहाच्या टायमिंगला आपल्याला हे कापूस परत काढून त्या मेल फ्लावर जे होते त्यातले पोलेन त्या कापसाला चिकटलेले असणार आहेत, ते आपण जे फिमेल फ्लावर आहे त्या फिमेल फ्लावर ओपन झाल्यानंतर त्या ठिकाणी आपण क्रॉसिंग करणार आहोत, परागीभवन करणार आहोत, जेणेकरून आपल्याला ट्रू टू टाईप ती फळं मिळतील आणि यात क्रॉस पॉलिनेशन होणार नाही. मित्र, या ठिकाणी आपण दुसऱ्या दिवशी सकाळी नऊ वाजता जाऊन बघितल्यानंतर हे काल आपण जे मेल आणि फिमेल फ्लावर कापसाने झाकलेले होते ते आता या ठिकाणी ओपन करून आपण क्रॉस पॉलिनेशन त्या ठिकाणी करणार आहोत. याला क्रॉस पॉलिनेशन नाही म्हणता येणार, त्याच झाडावरचं मेल आणि फिमेल फ्लावर आपण सिलेक्ट केलेलं आहे, म्हणजे त्याच झाडावरचे मेल फ्लावरमधील पोलन्स आपण फिमेल फ्लावरवरती टाकणार आहोत. घ्या. कापूस व्यवस्थित काढायचा आहे आणि त्यानंतर हे फूल उमललेलं फिमेल फ्लावर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आणि हे मेल फ्लावर, तर हे पूर्ण फिमेल फ्लावर त्याचे पेटल्स आपण काढणार आहोत. पेटल्सच ना,
हम्म.
हे पाकळ्या ज्या म्हणतो आपण त्या काढणार आहोत आणि हे फूल तोडून घेणार आहोत आणि त्या आत जे पोलेन्स आहेत ते आपण फिमेल फ्लावरवरती पेटल्स काढून ते हातानेच परागीभवन कशा प्रकारे केलं जातं ते आपण या ठिकाणी व्हिडिओत बघत आहात.
अशा प्रकारे हे सेल्फिंग थोडक्यात केल्यानंतर, पोलन ग्रेन्स लावल्यानंतर बटर
आणि ते बटर पेपर धर, बटर पेपर पाव छोटी
बटर पेपर बॅग आपण याला या ठिकाणी लावणार आहोत, जेणेकरून परत त्या ठिकाणी मधमाशा किंवा फुलपाखरं दुसऱ्या फुलावर येऊन त्या ठिकाणी बसणार नाही.
खाली पाड.
बटर पेपर बॅग आहे, या बॅगमध्ये दोऱ्याच्या सहाय्याने याला घट्ट बांधणार आहोत. मित्रो, अशा प्रकारे आपण हे परागीभवन जर केलं तर जो काही ट्रू टू टाईप आहे मित्रो, अशा प्रकारे जर आपण हे परागीभवन केलं तर जो काही ट्रू टू टाईप वाण आहे किंवा ती जात आहे तीच त्याच प्रकारची फळं आपल्याला मिळतात, तिथे क्रॉसिंग होत नाही आणि क्वालिटी आणि दर्जा मेंटेन राहण्यास मदत होते.
कोकण राहतो.
अशा प्रकारे आपण सुद्धा आपल्या घरी जर अशी काही वाणं असतील किंवा जाती असतील तर त्या जतन करून ठेवू शकता. मित्र, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा वेलवर्गीय पिकांमध्ये किंवा काकडीमध्ये फुलाचे प्रकार कसे असतात आणि त्यामध्ये परागीभवन करून त्या जाती मेंटेन कशा ठेवायच्या किंवा पुढे टिकवून कशा ठेवायच्या हे त्यांनासुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून समजेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि पेजवर नवीन असाल तर पेजला सबस्क्राईब करा, फॉलो करा. धन्यवाद.